एकीकडे अर्ध्याहून अधिक लोकसंख्या शेती आणि संलग्न उद्योगावर अवलंबून असताना दुसरीकडे राज्यात कुठे चांगला पाऊस तर कुठे दुर्भिक्ष असे चित्र असते. अशावेळी मोठी धरणे उपयुक्त असली तरी त्यातून प्रवाही सिंचन मिळत नाही. त्यामुळेच राज्यात आपण जलयुक्त शिवारासारखे अभियान हाती घेतले आणि त्यामधून जलसंधारणाची कामे सुरू केली. पावसाचे पाणी वाहून जाऊ नये, ते जागोजागी थांबावे आणि त्यातून एकीकडे जलसाठे निर्माण करीत असतानाच भूजल पातळी देखील वाढली पाहिजे असा आपला प्रयत्न केला गेला. आता राज्यात नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणात हाती घेतले जात आहेत. अर्थातच जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यासारख्या लोकचळवळीला सुद्धा आपल्याला पुन्हा गती द्यायची आहे. मला आनंद आहे की केंद्र सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत पाणलोट यात्रेचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील तीस जिल्ह्यातील सत्त्याण्णव तालुक्यातील दोनशे ऐंशी गावांमधून ही पाणलोट यात्रा प्रवास करणार आहे. पाणलोटाची संकल्पना लोकांना सोप्या पद्धतीनं समजावून सांगत मृदू व जलसंधारण या कामांचे महत्त्व अधोरेखित करण्याचा उद्देश यातून साध्य होणार आहे. या पाणलोट यात्रेमध्ये माय भारत या पोर्टलच्या माध्यमातून युवा विद्यार्थी मोठ्या संख्येने आणि उत्साहाने सहभागी होत आहेत. वृक्ष लागवड, श्रमदान, पथनाट्य असे विविध उपक्रम या यात्रेदरम्यान होत आहेत. नागरिकांना पाणलोटाची संकल्पना समजावून सांगितली जाते आहे. स्थानिक नागरिकांना सुद्धा मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी व्हावे आणि ही यात्रा यशस्वी करावी असे आवाहन मी या ठिकाणी करतो. या यात्रेच्या निमित्ताने राज्य पाणीदार करण्याच्या आपल्या चळवळीला पुन्हा एकदा गती मिळेल अशी मला आशा आहे.